मित्रांनो नमस्कार. सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही कराड शहरामध्ये पोहोचलोय. कराड नगरी ही इतिहासाची जरी नगरी असेल तर या कराड शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून जे घडतंय आणि बिघडतंय याकडे मात्र प्रशासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होतंय आणि त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं डॉक्टर हा परमेश्वराचा दुसरा अंश असतो. कोरोना काळामध्ये डॉक्टरांचं भव्यमूल्य योगदान, पण मात्र या कराड शहरामध्ये नक्की चाललंय काय, घडतंय काय आणि बिघडतंय काय याचं मूर्तिमंत उदाहरण मी तुम्हाला दाखवतोय. आपण बघू शकता भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आपणाला हे आगळं वेगळं लक्षवेधी बेमुदत ठिय्या आंदोलन जे बघायला मिळतंय, हे आंदोलन करते आहेत. हे आंदोलन आपणाला असणारे म्हणजे भीमराव लादे आपल्या संघ या ठिकाणी आपल्याला जोडलेले आहेत. खऱ्या अर्थाने ही संपूर्ण जी मंडळी आहे यांच्या मनात काय प्रश्न जोडलेला आहे, तर कराडमध्ये होलिस्टिक होलिक सेंटरच्या नावानं एक राजरोसपणे जे हॉस्पिटल सुरू आहे, अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्यामध्ये हे चालू आहे. पण मात्र खऱ्या अर्थानं आज आपण असं बघायला गेलं तर ह्या ठिकाणी भीमराव लादे या ठिकाणी आपल्याला हा वेश आनंदराव लादे आपल्याशी हा जो वेश परिधान करून आलेले आहेत, ह्या पाठीमागचं कारण काय ते मी तुम्हाला दाखवतो. आपण बघू शकतो आपण त्यांचा जो बिल्ला लावलेला आहे, राजेश मारुती शिंदे बोगस डॉक्टर असलो तरी माझं कुणी काही करू शकत नाही. दुसरा एक आपण बघू शकता, वैद्यकीय व इतर क्षेत्रातील अधिकारी माझ्या खिशात आहेत. खऱ्या अर्थानं प्रशासनाचा भोंगाळा कारभार पुन्हा आपल्याला चव्हाट्याला आणायला बघायला मिळतोय. डॉक्टर हा परमेश्वराचा अंश असतोय. खऱ्या अर्थानं आरोप प्रत्यारोप होत असतात, मात्र भीमशक्ती नेहमीच आपल्याला आनंदराव लादेंच्या माध्यमातून. आनंदराव लादे काय म्हणतायत आपण जाणून घ्या. लादे साहेब, आपण डॉक्टरांचा वेश परिधान केलाय, काय आपल्या मनातल्या भावना आहे, आपला जो प्रश्न काय,
खरं तर डॉक्टर हा रुग्णांचा देव असतो. त्या अनुषंगानं आज मी जो त्याचा ड्रेस प्रदान करून परिधान करून जे मी आज या ठिकाणी आंदोलन करतो, त्यामुळं माझ्या कोणत्याही डॉक्टर बांधवांनी आपल्या भावना दुखवून घेऊ नये. खऱ्या अर्थानं कराड शहरामध्ये शिंदेमाळा या ठिकाणी हॉलिस्टिक हिलिंग सेंटर ह्याचे प्रॉपरायटर मारुती राजेश मारुती शिंदे हे गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करीत आहेत.
नक्की काय करतायत?
त्या ठिकाणी खरोखर एका वेळेस सत्तर ते ऐंशी लोकांना खुर्चीवरती बसून त्या ठिकाणी जे सलाईन दिली जाते, त्या सलाईनमध्ये जे आपल्या मेडिकल असोसिएशन जे जे आपलं मंडळ आहे त्याचं कुठेही त्यांना ते वापरण्यासाठी बंधनकारक नाही आहे.
पण ते डॉक्टर एवढं जर मोठं काम करतायत तर त्यांच्याकडे डॉक्टरेट काय असेल किंवा काय वेगळं काय त्यांनी कोर्स केलेला आहे का?
मुळात राजेश मारुती शिंदे हे खरोखर देशाला उपयोगी राहणारे माणूस असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण इलेक्ट्रिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप ज्ञान आहे, त्यांचा खूप अभ्यास आहे, परंतु दुर्दैवानं त्यांनी स्वतःसाठी कॅन्सरसाठी बाहेरच्या देशामध्ये औषध उपचार करून स्वतः ते कॅन्सरग्रस्त आहेत. परंतु आजच्या या ढोंगीपणामुळं औषध केमिकलमध्ये काही गोष्टी वापरून त्या लोकांच्या शरीराशी खेळण्याचा प्रयत्न करतात. त्याचं कारण आहे की त्यांना त्यांचा अनुभव खूप आलेला आहे. का ते स्वतः कॅन्सरसाठी एका ठिकाणी औषध घेण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणचा जो त्यांना फॉर्म्युला जो मिळालेला आहे त्या फॉर्म्युलाचा तो वापर करून कराड शहरामध्ये अगदी सातारा जिल्हा सोडून इतर भागातले, मग कर्नाटक असतील, राजस्थान असतील आणि बाहेरच्या राज्यातील लोकांना ते अगदी जाहिरातबाजी करून अगदी बच्चन, अमिताभ बच्चन सुद्धा डायलटोन वापरून ते त्या पद्धतीनं एक भोंदूगिरी किंवा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी ते औषध उपचार करतात.
जसं लादे साहेब आपण त्यांना भोंदूगिरी म्हणताय, बोगो डॉक्टर म्हणताय, असं कुठल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्या पोलीस प्रशासनानं त्यांना हे केलंय का?
मुळात दोन हजार सतरा साली ज्या वेळेला माझ्यावरती त्यांनी घात केला, माझा फोटो वापरून मला
कुणाला? आपणाला?
मला स्वतःला त्यांनी फेसबुकवरून माझा फोटो वापरून त्यांनी माझा बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्याला सुद्धा एक पुरुष म्हणून आम्ही थोडंसं चार पावलं मागे घेतली होती. परंतु दोन हजार पंचवीस साली सुद्धा कराडच्या आमच्या प्रतिष्ठित महिला भगिनी आणि त्यांचाही फोटो वापरून, एक मुस्लिम युवकाचा फोटो वापरून कराड शहरामध्ये शांतता बिघडण्याचं त्यांनी काम केलं. त्या पोटी मी हा त्यांचा विषय जे आहे तो लावून धरलेला आहे.
म्हणजे जे तुमच्या बाबतीत घडलं होतं त्या द्वेषातून म्हणावं लागेल किंवा समाज याच्यातून तुम्ही हे काम करताय?
समाजहिताचं मी काम करतोय, कारण जो व्यक्ती आहे तो दोषापोटी त्याच्या डॉक्टरला कोणी माहिती अधिकार केला किंवा त्या डॉक्टरच्या हॉस्पिटलच्या विरोधात कोणी अर्ज केला तर तो त्या खुनशी वृत्तीनं मग ते कुठलाही पुढचा माणूस असला तर त्या माणसाची तो फेसबुकद्वारा, इलेक्ट्रिक मीडियाद्वारा त्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतो.
आपण आता हे जे आंदोलन आजचा पहिला दिवस आहे, या आंदोलनामध्ये आपण अनेक लोक या ठिकाणी डॉक्टरांचा वेश परिधान केलेला आहे. प्रशासन याकडे गांभीर्य देत नाही, प्रशासनाच्या निदर्शनास आलं नाही. जर एवढा डॉक्टर बोगस म्हणून जर काम करतोय तर प्रशासन म्हणून किंवा आरोग्य अधिकारी म्हणून आरोग्य यंत्रणेच्या अशा प्रकारे जर खेळ होत असेल तर या लोकांनी का नाही ऍक्शन घेतली?
मुळात काल सुद्धा मी पोलीस प्रशासनाशी बोललो की हा बोगस डॉक्टर असल्याने त्याच्यावर पहिली तक्रार पोलीस प्रशासनाने केली पाहिजे, वैद्यकीय प्रशासनाने केली पाहिजे. पण तो असा एक महाशय राजेश मारुती शिंदे असा आहे की त्याला पैशाचं खूप घमंड आहे आणि तो ज्या ठिकाणी कोणी अडवाला त्याला ठिकाणी तो पैशाचा बाजार, पैशाचा पाऊस करून त्या ठिकाणी तो माणसांना, अधिकाऱ्यांना गप करत असतो.
हे आंदोलन कितपर्यंत चालणार आहे, काय आपल्या मागण्या आहेत?
जोपर्यंत ज्या पद्धतीनं चार आठ दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्हा चिकित्साने जे आदेश काढलेले आहे की सदरचं हॉस्पिटल आपण तत्काळ बंद करावं आणि जे आपल्याला जे प्रमाणपत्र दिलेलं आहे ते प्रमाणपत्र रद्द करावं आणि आपण हॉस्पिटल बंद करावं. जोपर्यंत हॉस्पिटल बंद होत नाही तोपर्यंत माझं या ठिकाणी ठिय्या आंदोलन असणार आहे, लक्षवेधी आंदोलन असणार आहे.
त्यांना जे आपण सांगितलं काही क्षणापूर्वी की त्यांना जे सर्टिफिकेट दिलेलं आहे, कोणी सर्टिफिकेट दिलं?
मुळात ज्यावेळेला मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते प्रमाणपत्र जी मान्यता जी होती ती संपली होती, त्या अनुषंगानं दुसऱ्या वर्षीचे तीन वर्षाला घ्यावं लागतं. त्याला जे इथल्या अधीक्षक मॅडमनी काही त्रुटी काढल्या आणि त्रुटी काढल्यामुळं ते प्रमाणपत्र त्यांना देता येत नव्हतं. तरी सुद्धा काही अधिकाऱ्यांच्या वरती प्रेशर करून आर्थिक काही लोभ दाखवून त्यांनी प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते प्रमाणपत्र सुद्धा सातारा जिल्हा चिकित्सांनीच दिलेलं आहे आणि आता सुद्धा सातारा जिल्हा चिकित्सा सांगतात की सदरचं आपण प्रमाणपत्र जमा करा. ह्याचं कारण असं आहे की भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळेला तक्रारी केल्या त्यावेळेला एक समिती नेमली गेली, उच्चस्तरीय समिती उपसंचालक यातून जोडली गेली, त्यानंतर मुख्य कार्य अधिकारी सीओ मॅडम यांच्या माध्यमातून जोडली गेली. त्यावेळेला त्या ठिकाणचे जे औषध आहेत वापरणारे त्याची ज्यावेळेला तपासणी केली गेली तर त्या तपासणीमध्ये सदरचं जे औषध आहे ते आपल्या इथं वापरलं जात नाही, त्याला कुठेही मान्यता नाही असा रिपोर्ट आल्यामुळं सदरचं जिल्हा चिकित्सा यांनी त्या राजेश शिंदे यांना नोटीस दिलेला आहे.
खऱ्या अर्थानं वास्तवतेचं भयान रूप काय आहे, पण मात्र सत्यता पडताळल्यानंतर हे लक्षात येणार आहे की नक्की अशा डॉक्टरकडे सर्टिफिकेट आहे का, अधिकार कोणी दिले, त्याबरोबर अनेक लोकांच्या भावनेशी किंवा जीवनाशी खेळ करणारा अधिकारी किंवा तो डॉक्टर आहे यावरती अधिकारी वर्ग काय प्रकार धोतात करतोय, पोलीस प्रशासन याची काय शहनशाह करतंय हेही पाहणं अपेक्षित आहे. आरोप प्रत्यारोपाच्या ठिरकिऱ्या आणि नेहमीच भावऱ्यात असतात, मात्र खऱ्या अर्थानं डॉक्टर हा परमेश्वराचा अंश समजणारा डॉक्टर बोगस डॉक्टर आहे का, सदर असणारं सर्टिफिकेट खरं आहे का, हे पाहिल्यानंतर पुढील डॉक्टरांचं भविष्य मात्र हेलिंग सेंटरचं भविष्य घडणार आहे. त्यामुळं आजच्या ज्या पहिल्या दिवसाच्या असणाऱ्या ठिय्या आंदोलनामध्ये आपणाला भीमराव लादेंसारखी व्यक्ती आहे ते आपण नेहमी कशा प्रकारे आपणाला अनेक विविध प्रश्न छेडते, मात्र ह्या आंदोलनाने ह्या ठिय्या आंदोलनाने मात्र कराडकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, कराड.